हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना, सकाळची गुड मॉर्निंग. मग तर काय चहा पाणी देवपूजा झाली असेल. तर चला, आमचं चाललंय स्वयंपाक, टिफिनची तयारी. इथे देवपूजा चालू आहे, हनुमान चालीसा मोबाईलला लावलेली आहे. तनुचे पप्पा पूजा करताय. तनिष्काला काल गिफ्ट भेटलेलं, ती तनिष्का खेळती आहे. ती आता रात्री बारा एक पर्यंत तेवढंच ते गिफ्ट घेऊन बसली होती, ती खेळत होती. तर मी लागली इथे टिफिन भरायला. ते आमचे चपात्या झाले टिफिनसाठी. तनुज पप्पांपुरतं चपाती केली आहे आणि त्यांच्या डब्याला भरली मी शेवग्याची शेंगा. आज शेवग्याची शेंग केली आहे आणि हे गाईचं नैवेद्य केलेलं आहे, बनवलेलं आहे. म्हणजे आता सकाळी सकाळी एकदा तरी मी गाईचं नैवेद्य बनवते. आणि हे रात्रीचा भात उरला, हिमांशू काही जेवला नाही, तर आता मी हिला ह्या भाताला काय करणार आहे, मस्तपैकी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून एक शिट्टी घेईल, तर ताजं सारखं होतं एकदम. आणि इथे रात्रीचे मूग डाळी आणि मसूर डाळीची आमटी केलेली होती, ते उरली. हिमांशू काही जेवला नाही, आम्ही जेवायला तिकडंच गेलो होतो. इथे आहे शेवग्याची शेंग काढून ठेवली आणि पीठ भिजवलेलं आहे. तर म्हटलं आता नंतर चपात्या करेल, त्यांच्या टिफिन पुरत्या चपात्या केल्या आहे. हिमांशू आमचा झोपला आहे. आज फ्रायडे असल्यामुळं त्याने कॉलेजला सुट्टी काढली. तर म्हटलं मम्मी प्रॅक्टिकल काही होत नाही, मग मी काही जात नाही. म्हटलं जाऊ दे, दर फ्रायडेला आता तो सुट्टी काढतो, कारण काहीच होत नाही तिथे, नुसतं बोर होतंय म्हणतं बसावं लागतं, मग त्यापेक्षा नाही जात. आणि हे आमची तनिष्काबाई मॅडम आहे ना तनु, नुसतं काही भेटलं की तेवढी वस्तू घ्यायची, खेळायची आणि हे करायचं. तिला झोपच नाही लागली हे खेळण्यापायी. तर चला तर मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अकरा वाजले, आत्ताशी हिमांशूची आंघोळ झाली आहे आणि तनिष्का माझ्यासोबत सात वाजता उठली आहे. तरी बघा तनिष्काची आंघोळ नाही काय नाही. माझी बघा दिवाबत्ती देवपूजा सगळी झाली, पोथी वगैरे देवबत्ती लावली आहे, पोथी वगैरे वाचून झाली आहे तनिष्काचं. बघा अजून पेस्टच चाललंय, कधी पेस्ट करायची त्यासाठी मला ना दुपारचे एक आणि दीड वाजतात कामाला. आता इथे ठेवले तनिष्कासाठी मी आंघोळीला पाणी. हे बघा कुकर वगैरे झालाय, तनिष्कासाठी आंघोळीला पाणी ठेवले. माझी पण झाली, हिमांशूने ठेवले, तूच ठेवणार आहे.
कुणी?
तर चला आता धुणं भांडे फरशी करते मी. करायला बसलं ते एक तासात काम होते, पण फक्त करायचं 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 म्हणते.
बघा मित्रांनो, इथं जेवणाची तयारी चालू आहे. दुपारचे वाजले दोन.
हो या मित्रांनो जेवायला.
काय काय जेवायला?
आता जेवायला नाश्ता झाला, मसुरीची भाजी होती, आता शेवग्याची शेंगा आहे बघा, मस्तपैकी शेवग्याची शेंगा.
मसुरीची भाजी. बघा, शेवग्याची शेंगा,
आमची तनिष्का
कांदा. तनु, हे बघा आज कसं दिसतंय.
हा, या मित्रांनो, शेवग्याची शेंगाची भाजी.
मला नाही आवडत.
तू रसा खा. शेंगा कसल्या महाग आहे.
इथं हलवा आहे, गाजरचा हलवा मम्मीने बनवला होता काल,
हम्म. रात्री बनवला होता. मग आम्ही आम्ही बर्थडे पार्टीला गेलो म्हणून काही खाल्ला नाही.
आज खातोय आम्ही.
तर आता जेवायला या मित्रांनो. हे बघा,
तनिष्काने बघा स्पेशल हलव्यासाठी चमचा आणलाय.
तिला हलवाच खायचा आहे. तर चला तर मित्रांनो, या जेवायला.